नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे लर्निंग नर्सेस या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ई डब्ल्यू एसची जी मॅटमध्ये केस आहे त्या केसच्या स्टेटसबद्दल तसेच डी एम आरमधील अनेक प्रश्नावर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, ई डब्ल्यू एस प्रवर्गाच्या ज्या उमेदवारांचे ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र हे पंचवीस पाच दोन हजार तेवीस नंतर काढलेले होते त्या उमेदवारांना डी एम ई आरने अपात्र ठरवलेले होते. त्या उमेदवारांनी त्यांच्या हक्कासाठी मॅटमध्ये याचिका दाखल करून दाद मागितलेली आहे. आत्तापर्यंत या केसची मॅट कोर्टामध्ये दोन हिअरिंग झालेले असून कोर्टने दोन्ही बाजूची म्हणणे ऐकून घेतलेली आहे. तसेच पुढच्या हिअरिंगपर्यंत म्हणजेच आठ फेब्रुवारी दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसपर्यंत मॅटर थांबवलेला आहे. दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हेरी हिअरिंग होणार असून ई डब्ल्यू एसचा निकाल लागू शकेल किंवा पुढची तारीख देण्यात येऊ शकते. त्यामुळे ई डब्ल्यू एस प्रवर्गाच्या सिलेक्शन झालेल्या उमेदवारांचे ऑर्डरसुद्धा डी एम ई आरने थांबवलेले आहेत. जेव्हा या केसचा निकाल येईल त्यानंतर ई डब्ल्यू एसच्या सर्व उमेदवारांना ऑर्डर या दिल्या जातील. आता पाहूया कन्वर्ट लिस्टबद्दल. मित्रांनो, सतरा जानेवारी रोजी डी एम ई आरने स्टाफ नर्स पदाची सिलेक्शन लिस्ट लावलेली आहे. त्या लिस्टमध्ये ज्या समांतर आरक्षणासाठी पात्र उमेदवार मिळालेले नाही त्या जागा कन्वर्ट केलेल्या नसल्यामुळे खूप विद्यार्थी हे वेटिंगवर गेलेले आहेत. त्यामुळे खूप विद्यार्थिनींनी डी एम ई आरला जाऊन जागा कन्वर्ट करण्याविषयी निवेदन दिलेले आहे. तसेच डी एम ई आर ज्या जागा कन्वर्ट करायच्या आहेत त्यावर काम करत असून लवकरच म्हणजेच फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत कन्वर्ट लिस्ट लागणार असल्याची माहिती डी एम ई आरमधील खास सूत्रांकडून मिळालेली आहे. आता पाहूया सिलेक्शन लिस्टमधील सिलेक्टेड सर्व उमेदवारांना केव्हापर्यंत ऑर्डर मिळतील. तर मित्रांनो, सर्व सिलेक्शन झालेल्या उमेदवारांना फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत म्हणजेच दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत ऑर्डर मिळणार असल्याची माहिती डी एम ई आरमधून मिळालेली आहे.